नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची विधानसभा जिंकली की चोरली या विषयावर आपण आज बोलणार आहोत आणि म्हणून सुनील इंगळे डायरेक्ट या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पुन्हा एक वार या चॅनलवर आलात त्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी आजचा हा जो विषय मी घेतलेला आहे, हा विषय घेण्यामागचं कारण आज खूप महत्त्वाचं आहे, कारण आज राष्ट्रवादी काँग्रेसने सुद्धा आज एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये दोन मतदारसंघ, त्याच्यामध्ये हडपसर आणि शिरूर या दोन मतदारसंघामधली त्यांनी आकडेवारी त्यांनी त्या ठिकाणी दिलं, प्रेझेंटेशन केलं. आणि ज्याप्रमाणे सात ऑगस्टला राहुल गांधींनी एक प्रेझेंटेशन दिलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की संपूर्ण देशामध्ये जो निवडणूक आयोग आहे तो vote chori करत आहे आणि त्याच्या पुराव्यासहित त्यांनी सिद्ध केलं होतं. तोच प्रकार आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पुन्हा एक वार हा करण्यात आलेला आहे आणि ही सर्वात मोठी बातमी आहे, कारण आता हे फक्त राहुल गांधींनी जे सांगितलं तेवढ्यापुरतं राहिलेलं नाही आहे. त्याच्यानंतर बी जे पीच्या एका नेत्याने सुद्धा प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यांनी पण एक आरोप केला होता की ज्या ज्या ठिकाणी इंडिया गठबंधनचे लोक निवडून आलेत त्या ठिकाणी सुद्धा मतांची चोरी झाली किंवा बोगस वोटर त्या ठिकाणी सुद्धा होते. म्हणजे जो आरोप राहुल गांधींनी लावला तोच आरोप बी जे पी सुद्धा लावत आहे. आणि आता ज्यांनी त्या सुप्रीम कोर्टामध्ये ज्या केसेस केलेल्या आहेत त्याच्यामध्ये जे लोक आहेत, त्याच्यामध्ये जे का कॅन्डिडेट आहेत जे निवडणुकीमध्ये हरलेले आहेत किंवा त्यांना हरवलेलं आहे ते लोक आता समोर येत आहेत आणि ते सांगत आहेत की या ठिकाणी मतदान हे चोरलं गेलेलं आहे. आणि जो प्रकार मारकडवाडी तुम्हाला आठवत असेल, मारकडवाडीमध्ये त्या लोकांनी सुद्धा पूर्ण गावकरी उठले होते, त्यांनी सांगितलं की आमच्या गावामध्ये जे आमचे जे आमदार आहेत त्यांना आम्ही मतदान करतो, विरोधी पक्षाला आजपर्यंतचा इतिहास आहे की इथून कधीही लीड मिळालेली नाही आहे, पण त्यांना हजार मत ह्या गावामध्ये मिळू शकत नाही आणि म्हणून आम्ही आमच्या गावामध्ये मारकडवाडीमध्ये आम्ही आमची पद्धतीने आम्ही मतदान घेतो आणि आम्ही हे बघतो की आमच्या गावामध्ये आमचे जे आमदार आहेत त्यांना मत किती मिळालं आणि जो विरोधी पक्षाचा आहे त्याला किती मत मिळालं हे आम्हाला पाहायचं आहे, हे आम्हाला तपासायचं तपासायचं आहे. कारण आमचा विश्वास आहे की आमचे जे मतं आहेत ती चोरली गेलेली आहेत. परंतु त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त लावला. ते जे आंदोलन करणारे होते किंवा ते जे लोक मतपत्रिकेवर मतदान घ्यायला बघत होते त्यांच्यावर केसेस लावल्या गेल्या आणि त्यांना एक प्रकारे त्यांच्यावर दमदाटी करून किंवा हुकुमशाहीने तो जो प्रकार आहे तो दडपण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही कोर्टामध्ये जा. काय झालं माहिती आहे का, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही कोर्टामध्ये जा, कोर्टामध्ये जा, कोर्टामध्ये जा, हा जो ताक त्यांनी लावलेला आहे ना त्याच्या मागेचं पण आता कारण काय आहे हे लोकांनी समजून घेतलं पाहिजे. कारण त्यांना एक माहीत झालेलं आहे की हे कोणाला उत्तर देण्यापेक्षा किंवा जनतेला उत्तर देण्यापेक्षा ते मॅटर कोर्टामध्ये अडकून टाका आणि म्हणजे मग लोकांना पण सांगता येतं की कोर्टामध्ये मॅटर चालू आहे, त्यामुळे आम्हाला त्याच्यावर काय बोलता येणार नाही, आम्ही काय त्याच्यावर निर्णय घेणार नाही, कोर्ट जे करेल ते आम्हाला मान्य. आणि म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत की ज्या जनतेला उत्तर द्यायला पाहिजेत, लोकांची मतं तोडताय, लोकांच्या मतावर डाका टाकताय आणि वर म्हणताय की आम्हाला काय विचारायचं नाही. हा जो प्रकार चाललेला आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे. आणि म्हणून निवडणूक आयोग निवड निवडणूक आयोगाची ही जबाबदारी आहे की पूर्ण देशामध्ये प मुक्त आणि पारदर्शी निवडणुका होणं ही त्यांची जबाबदारी आहे. किंवा जे voter list आहे त्याचीसुद्धा पारदर्शकपणाने त्याच्यावर सुद्धा कारवाई होणं हे आवश्यक आहे. परंतु निवडणूक आयोग हा सरकारच्या मागे लपतो आणि सरकार निवडणूक आयोगाच्या मागे लपतंय काय, अशी परिस्थिती आम्हाला बघायला मिळते. कारण मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली की नाही तुम्ही याचा विचार करा. तुम्हाला एक आठवलं पाहिजे की ज्या ज्या वेळेस प्रत्येक निवडणुकीनंतर निवडणूक आयोगाला भेटण्याचा प्रयत्न केला जातो, त्यांना कंप्लेंट दिल्या जातात, त्यांना सांगितलं जातं की आमच्या अशा अशा समस्या आहेत, परंतु निवडणूक आयोग वेळ देत नाही किंवा एवढेच लोक या तेवढेच लोक या, किंवा ज्यावेळेस निवडणूक आयोगावर ॲक्टिव्हिस्ट असतील किंवा वकील असतील किंवा वेगवेगळ्या संघटनांनी ज्या ज्यावेळी मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला त्या त्यावेळी दिल्लीमध्ये तुम्ही पाहिलं असेल धारा एकशे चव्वेचाळीस लावली जाते, त्या ठिकाणी पोलिसांना उभं केलं जातं आणि त्यांना निवडणूक आयोगापर्यंत जाऊ दिलं नाही. त्याच प्रकारे त्या ठिकाणी हे जे पोलीस लावण्याचं काम आहे हे कोण करतं? निवडणूक आयोग नाही करत, हे पोलीस लावायचं काम सरकार करतं, गृह मंत्रालय करतं आणि त्यांच्याकडून हे पोलीस त्या ठिकाणी लावले जातात. आणि म्हणून एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे की सरकारच्या मागे निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगाच्या मागे सरकार, हा जो आरोप राहुल गांधी लावतायत ना त्याच्यामध्ये काहीतरी दम असल्यासारखं वाटतंय. कारण तसं जर नसतं तर मग जर तुमच्या मनामध्ये काही काळंबेरं नाही आहे, तुमचा कारभार जर स्वच्छ आहे तर तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट्स उघडे करायला हरकत काय? तुम्ही सी सी टी व्ही दाखवा, तुम्ही तुमचं काम दाखवा, तुम्ही तुमचे voter list दाखवा, वेबसाईटवर सगळं टाका. कारण हे जे तुम्ही काम करताय हे पब्लिक आहे, पब्लिक याचा अर्थ काय की जनतेच्या मालकीची व्यवस्था आहे. हा पूर्ण देश हा जनतेचा मालकीचा आहे. याच्यामध्ये निवडणूक आयोग किंवा जे निवडून दिलेले प्रतिनिधी आहेत ते स ते जरी तिथे सरकारमध्ये बसलेले असेल तरी ते मालक नाही आहेत किंवा ती खाजगी मालमत्ता नाही आहे की आमचे डॉक्युमेंट आम्ही कोणाला दाखवणार नाही, आमचे कागदपत्र आम्ही कोणाला दाखवणार नाही आणि तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू शकत नाही. तुम्हाला काय पाहिजे असेल तर कोर्टामध्ये जा. कोर्टामध्ये गेल्यानंतर म्हणणार आम्ही की आम्ही जे आहोत स्वायत्त आहोत. सरकारला प्रश्न विचारला की सरकार सांगतं की निवडणूक आयोग स्वायत्त आहे, आम्ही काय करू शकत नाही. म्हणजे थोडक्यामध्ये जो चेक अँड बॅलन्सची जी व्यवस्था आहे त्या त्याला कुठेतरी तडा द्यायचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून निवडणूक आयोग म्हणतो की ह्या नियमाखाली आम्हाला ॲफिडेविट द्या, आम्ही चौकशी करू. म्हणजे तुमच्यावर आरोप, तुम्ही चौकशी करणार. म्हणजे तुम्ही जर चौकशी एक मागे एक एक केस घडली होती, एका जजवर आरोप होता, त्यांनी स्वतःची केस स्वतः चालवली आणि स्वतःला निर्दोष घो घोषित केलं. तोच प्रकार आता सुद्धा चालू आहे. म्हणजे निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की आमच्यावर आरोप आहेत, आम्हीच केस चालवणार, आम्हीच चौकशी करणार आणि आम्ही स्वतःला निर्दोष घोषित करणार. परंतु याच्यामध्ये सरकारचा रोल हा सुद्धा महत्त्वाचा आहे. सरकारने सुद्धा याच्यामध्ये काही ना काही इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे. लोकांपर्यंत जर मनात शंका आहे, लोकांना जर वाटतं की आमच्या मतांची चोरी होत आहे, आता सर्वच जर मत प-, प-, पार्ट्या जर म्हणायला लागल्या की आम्हाला याच्यामध्ये संशय आहे, तर याच्यामध्ये ही जी निवडणूक प्रक्रिया आहे ही पारदर्शी कशी होईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. परंतु जे कायदे येत आहेत, जे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बिल येत आहेत, मग ह्याच्यामध्ये विरोधी पक्ष हा संपवायचा आणि जे लोक बोलतायत त्यांची तोंडं कशी मुसक्या आवळायच्या हा प्रकार या देशामध्ये चालू आहे. आणि तुम्ही इमर जो सत्तेमध्ये बसलेला पक्ष आहे तो इमर्जन्सीला नावं ठेवतो, परंतु ती तरी घो-, जो घोषित आणि अघोषित असे दोन प्रकार आहेत. आणि आज जे चालू आहे ते जे कायदे बनवून जे काही लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय त्याच्यावर कोण आवाज करणार, त्याच्यावर जनतेने बोललं पाहिजे. आणि म्हणून आता ज्या काही यात्रा सुरू होत आहेत किंवा जे लोक समोर येत आहेत आणि लोकांमध्ये जनजागृती करतायत, ही जनजागृती अजून वाढली पाहिजे. लोकांमध्ये हे समजलं पाहिजे, कारण हा जो अधिकार आहे हे मतांचा अधिकार आहे. मतांचा अधिकार सर्व जे काही बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाने जे सर्व मूलभूत अधिकार दिलेत ना, त्या सर्व अधिकारामध्ये सर्वात मोठा अधिकार कोणता असेल तर तो मताचा अधिकार आहे. कारण हा मताचा अधिकार वापरून आम्ही सरकार बनवू शकतो, आम्ही सरकार पाडू शकतो. आणि म्हणून ज्यावेळेस आम्हाला हा अधिकार जर आमचा बाधित झाला किंवा ह्या अधिकारावर जर गदा आली तर आम्ही सरकार बदलू शकत नाही. आणि मग ते जे म्हणतात ना की पुढचे पन्नास वर्ष आम्हीच, पुढचे तीस वर्ष आम्हीच, किंवा एवढे आमचे सीट येणार, अबकी बार चारसो पार, अबकी बार दोनशे पार, इकडे आमचे बहुमत येणार, सगळ्या ठिकाणी आम्हीच जिंकणार. हे जे पहिल्यांदा जे भविष्यवाणी होती ना, ही कोणत्या जीवावर केली जाते हे लोकांना समजत नाही आहे. आणि म्हणून हे जर थांबवायचं असेल तर निवडणूक प्रक्रिया पारदर्शी झाली पाहिजे, कारण हा जनतेचा प्रश्न आहे, लोकांच्या अधिकाराचा प्रश्न आहे, लोकांचा जो मूलभूत अधिकार आहे त्याचा हा प्रश्न आहे. आणि ह्याला जबाबदार संपूर्णपणे निवडणूक आयोग आहे. निवडणूक आयोगाला पुढे आलं पाहिजे. निवडणूक आयोग जर म्हणतो आम्ही स्वायत्त आहे तर त्याची स्वायत्तता त्यांनी दाखवून दिली पाहिजे. परंतु निवडणूक आयोग सरकारकडे जातो, सरकारला सांगतो आम्हाला आम्हाला सी सी टी व्ही मागतायत, सरकार लगेच संसदेमध्ये कायदे तिथं त्यांना ब बन बनवला त्यांना पॉवर ऑफ अटर्नी आहे, ते लगेच उठतात, लगेच जाऊन तिथे एखादं नवीन बिल आणायचं की त्याच्यातले नियम बदलायचे, हा नियम बदल, तो नियम बदल, तो नियम बदल. जेवढी म्हणून पारदर्शकता या कारभारामध्ये येईल तेवढे नियम बदलायचं काम चालू आहे. जेवढं म्हणून लोकांचे आवाज दाबता येईल तेवढे म्हणून कायदे बनवायचं काम चाललेलं आहे. आणि लोकांना जितकं म्हणजे एका बाजूने आपण म्हणतो की आम्ही तिसरी अर्थव्यवस्था होणार, तिसरी अर्थव्यवस्था कोणाच्या जीवावर, लोकांच्या जीवावर नाही आहे. जे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट येतं आहे, मागच्या ब्याण्णव सा वर ब्याण्णव सालानंतर जे परदेशी गुंतवणूक आलेली आहे त्याच्या जीवावर म्हटलं जात आहे ना की आमची अर्थव्यवस्था ही ओपन आहे. मग ही जी लोकांची जी व्यवस्था आहे, हा जो देश आहे, हा लोकांसाठी कधी मोकळा होणार? हा ही जी व्यवस्था आहे, जी लोकांची व्यवस्था आहे, सरकारी व्यवस्था आहे, ही लोकांसाठी बंदिस्त का केली जाते? ही मोकळी करायला पाहिजे. ह्याच्यामध्ये लोकांना बोलता आलं पाहिजे, विचारता आलं पाहिजे, प्रश्न मांडण्याचं स्वातंत्र्य पाहिजे. जे अधिकार संविधान देत आहे ते संविधानचे अधिकार मुक्तपणाने वापरता आले पाहिजेत. परंतु या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आज कोणता असेल तर तो म्हणजे आमच्या मतांचा अधिकार. ह्या मतांच्या अधिकारावर आम्ही डाका घालू देणार नाही. निवडणूक आयोग असेल, सरकार असेल किंवा कोर्ट असेल, सर्वांनी बसून हा निर्णय केला पाहिजे आणि जनतेच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवल्या पाहिजेत. आम्ही ज्या वेळेस म्हणजे राहुल गांधींनी हा विषय उचलला नसता किंवा लावून धरला नसता किंवा संसदेमध्ये हा मुद्दा मांडला नसता, त्याच्यावर चर्चेची मागणी केली नसती, तर ह्या बा गोष्टी होत्या ह्या दाबून गेल्या असत्या. आता जो हा एस I आरचा मुद्दा काढला जातो तो कशासाठी काढला जातोय, त्याचं खरं कारण हेच आहे की त्यांना माहिती आहे की जर आम्ही आता जर हे एस I आरचा मुद्दा काढून जर असं सांगितलं नाही की ह्याच्यामध्ये गडबड आहे म्हणून आम्ही करतोय, मग ह्याचा अर्थ मागच्या पाच दहा वर्षामध्ये ज्या पण निवडणुका झाल्या त्या सर्व ह्या बेकायदेशीर ठरवायला पाहिजेत. निवडणूक आयोगाने मान्य केलं पाहिजे की दोन हजार चोवीसची जी निवडणूक झाली ती बेकायदेशीर झाली, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर घुसपेटीय होते, बाहेरचे नावं होते, मेलेल्या लोकांचे नावं होती, मतदार याद्यांमध्ये बोगस बोगस नावं लोकांनी नाव मतदान केलं. या सर्व गोष्टी निवडणूक आयोगाने मान्य केल्या पाहिजेत. आणि हे जे सरकार आता जे बसलेलं आहे ह्या सरकारने हे मान्य केलं पाहिजे की आम्ही म्हणजे चुकू चुकून किंवा चोरून आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत, आम्हाला लोकांनी निवडून दिलेलं नाही आहे. हे आता बोलायची वेळ आलेली आहे, कारण हे हळूहळू हळू लोकांचा गळा आवळायची सुरुवात ही चालू आहे आणि हळूहळू एक एक प्रकारे एक एक स्टेप घेऊन हे प्रकार सुरू झालेले आहेत. आणि म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट आता कोणती असेल तर आज राष्ट्रवादी काँग्रेसने केलं, उद्या आता काँग्रेसने पण केलं आणि अजून सगळे बाकीचे पक्ष जे समाजवादी पार्टी आहे किंवा इतर इंडिया गठबंधनचे जे नेते आहेत पश्चिम बंगालमध्ये, इथून पुढच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुका जर नीट करायच्या असतील, मुक्त आणि पारदर्शक करायच्या असतील तर ह्या कारभारामध्ये पारदर्शकता आणणं आवश्यक आहे. आणि म्हणून ही जी निवडणूक जिंकली का चोरली हा जो विषय आहे हा महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिलेला नाही आहे, हा संपूर्ण देशाचा आहे. परंतु जर महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं म्हटलं तर महाराष्ट्राचा प मध्ये बोलत असताना एक सोळा ऑगस्टला ह्या महिन्यामध्येच एक वोट फॉर डेमोक्रॅसी या संस्थेने एक रिपोर्ट प्रकाशित केला आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राची निवडणूक ही न जिंक जिंकलेली नाही आहे तर ती कशा प्रकारे लुटली गेली ह्याचा संपूर्ण पुरावे त्यांनी त्या ठिकाणी दिले.
आज जे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणत आहे की आम्ही दोन मतदारसंघाचा अभ्यास केलेला आहे आणि आम्हाला हे पुरावे सापडलेले आहेत, त्याच गोष्टी त्यांनी vote for Democracy या संस्थेने सुद्धा त्या रिपोर्टमध्ये हे दाखवून दिलेलं आहे की कशा प्रकारे पंचवीस ठिकाणी तीन हजाराच्या फरकाने, एकोणसत्तर ठिकाणी दहा हजारपेक्षा कमी मताने, किंवा पाच वाजता मतदान किती झालं, त्याच्यानंतर बारा वाजताची मतदानाची आकडेवारी किती दिली, किंवा निवडणूक आयोगाने ज्या दिवशी मतदान झालं त्यावेळेस किती आकडा सांगितला, त्याच सेम दिवशी त्याच वेळेस महाराष्ट्राचा जो निवडणूक आयुक्त आहे त्यांनी काय आकडा सा सांगितला, त्याच्यानंतर जी मतदान प्रक्रिया आहे ती कशा प्रकारे फॉल्टी आहे, जे मतदान यंत्र आहे, जे ई व्ही एम आहे त्याला वायफाय जोडल्यानंतर ते लॉक जरी केलं आणि मतपेट्या स्ट्रॉंग रूममध्ये जर ठेवल्या तर त्या बाहेरून कशा प्रकारे ऑपरेट करता येतात, हे सर्व काही त्यांनी त्या ठिकाणी पुराव्यानिशी सिद्ध केलेलं आहे. याचा अर्थ दोन गोष्टी आपल्या देशामध्ये गुप्तपणाने चालू होत्या. एक म्हणजे मतदार याद्यांमध्ये फेरफार, बोगस मतदान करणं, आणि दुसरं म्हणजे ई व्ही एमचा फेरफार. ह्या दोन गोष्टीमुळं आपल्या जी मतांची चोरी आहे ही मोठ्या प्रमाणात होत आहे. हे आता जवळजवळ सिद्ध झालेलं आहे, फक्त ते आता प्रमाणित होण्याचं बाकी आहे बाकी आहे. आणि हे प्रमाणित करणारी व्यवस्था आपल्या देशामध्ये आज तरी उपलब्ध आहे की नाही असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण प्रत्येक गोष्टीसाठी कोर्टामध्ये जाणं हा मार्ग राहत नाही. सरकार कशासाठी आहे? सरकारचं काम आहे की जर त्यांना वाटतंय की असे असे आरोप होत आहेत तर सरकारने काम केलं पाहिजे. सरकारने जर एस आय आर तुम्हाला करायचं आहे तर संसदेमध्ये तुम्हाला तिथं बसवलं पाहिजे. हे जे लोक त्या ठिकाणी बसलेत ना, हे कशासाठी बसलेत हा यांना प्रश्न विचारला पाहिजे. तुमचं काम आहे, तुम्ही जसं काय खाजगी मालमत्ता तुम्ही असल्यासारखं आम्ही मालक आहोत किंवा काय, किंवा आम्हाला पाच वर्ष निवडून दिले, आम्हाला जे वाटेल ते आम्ही करू, अशा प्रकारचा कारभार या देशात चालू आहे. आम्हाला निवडून दिले, आम्ही आता पाच वर्ष आम्ही मालक, आम्ही आमच्या पद्धतीने काम करणार, आम्हाला जे वाटेल ते नियम बनवणार, आम्हाला जे वाटेल ते कायदे करणार, आम्हाला जे वाटेल त्याप्रमाणे मीडियाला आम्ही मॅनेज करणार आणि आमच्या बातम्या आम्हाला ज्या पाहिजेत त्याच बातम्या बाहेर जाणार. हा जो प्रकार चालला आहे त्याच्यामुळं काय झालं आहे की लोकांना हे समजत नाही आहे. त्यांचे जे मूलभूत प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत, जे मुद्दे किंवा जे वा वादे किंवा जे जुमले ज्याला म्हटलं जातं ते दोन हजार चौदामध्ये दिले होते, अच्छे दिन, मग ते कोणाचे आले, काय आले, का ह्यांचेच आले किंवा अच्छे कोणाचे येणार ते पण काय सांगितलं नव्हतं. अच्छे दिन आने वाले है, महंगाई जाने वाली है, बेरोजगारी जाने वाली है, गरीबी जाने वाली है, सब संसद गुन्हेगारी मुक्त होने वाली है, भ्रष्टाचारी जेल जाएंगे, काला धन आएगा. ह्या ह्या गोष्टी आता होतच नाही आहे. आता येऊन जाऊन काय आहे तर घुसखोर प्रत्येक ठिकाणी राज्यामध्ये घुसखोर आहेत, प्रत्येक राज्यामध्ये घुसखोरची समस्या, प्रत नंतर काही तर कुठंतरी बॉम्बस्फोट झाला, कुठंतरी अतिरेकी हल्ला झाला, कुठंतरी काहीतरी चाललंय, धर्माचं राजकारण, ह्याच्या पलीकडे काही नाही. दोन धर्मामध्ये कसं वितुष्ट लागेल, जाती जातीमध्ये कसं वितुष्ट लागेल ह्याचा प्रयत्न चालला आहे. आणि गोष्ट केली जाते विश्वगुरूची, गोष्ट केली जाते विकसित भारत. असं ह्या हे जर प्रकार केले तर कसं विकसित भारत होणार, कसं देशाचा विकास होणार, कसे लोकांचा विकास होणार? लोकांच्या ज्या समस्या आज आहेत, बेरोजगारीच्या समस्या असेल, गरिबी असेल, महागाई महागाई असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील किंवा इतर ज्या समस्या आज ज्या लोकांच्या मूलभूत समस्या बेसिक ज्या आज सोडवणं कमी होणं आवश्यक आहे त्याच्यावर काम होत नाही आहे. आणि प्रत्येक निवडणुकीमागून निवडणूक येत आहे आणि येऊन जाऊन तेच आहे. आणि मग ह्याला उपाय काय, तर मग एक की आमच्या हातामध्ये सत्ता आहे, आम्हाला जे पाहिजे ते आम्ही करणार. ह्याचा अर्थ काय आहे की आमच्या हातामध्ये काठी आहे, आम्हाला ज्याच्या डोक्यात घालायची त्याच्या डोक्यात आम्ही ती काठी घालू, हा प्रकार आपल्या देशात चालू आहे. आणि म्हणून आता जे आज जे राष्ट्रवादी काँग्रेसने जे काय सुरू केलेलं आहे आणि राहुल गांधींनी पण सांगितलेलं आहे की ही जी मोहीम आहे vote chori विरोधाची लढाई आहे ही संपूर्ण देशात करायची गरज आहे आणि ह्याला नागरिकांनी सुद्धा सहभाग दिला पाहिजे. स्वतःचं एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून आपण हे काम केलं पाहिजे. बाकीच्या ठिकाणी आम्हाला कथित कर्तव्य सांगितलं जातं, परंतु हे आमचं खरं कर्तव्य आहे की आमच्या मतांचा आम्ही रक्षण केलं पाहिजे, आमच्या मतांची आम्ही सुरक्षा केली पाहिजे आणि आम्ही ज्याला निवडून देतो तोच तिथं निवडून गेला पाहिजे. चोरी करून तिथं कोणी बसता कामा नये. आणि म्हणून याची एक सखोल चौकशी होणं आज गरजेचं आहे. परंतु ती चौकशी होईल का नाही हे सांगता येत नाही किंवा ह्याचा निर्णय लागेल की नाही, कशा प्रकारे लागेल हे सांगता येत नाही. परंतु शेवटी तुम्हाला एकच सांगतो की ज्याप्रमाणे दोन हजार अठरामध्ये सुप्रीम कोर्टाचे जजेस बाहेर आले होते, त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की आपल्या देशातली लोकशाही धोक्यात आलेली आहे, सुप्रीम कोर्टावर सुद्धा दबाव आहे आणि म्हणून तुम्ही लोकशाही लोकांनी या देशाची लोकशाही वाचवावी. आणि म्हणून आता हा वेळ आलेला आहे की लोकांनी लोकशाही वाचवली पाहिजे, लोकांनी उभं राहिलं पाहिजे आणि लोकांनी सरकारला प्रश्न विचारला पाहिजे. आणि सरकारला प्रश्न विचारायला जर सरकार ऐकत नसेल, सरकार ऐकत का नाही त्याचं कारण आहे बहुमत. आमच्याकडे बहुमत आहे, आम्ही कोणाचं ऐकणार नाही हा प्रकार आहे. परंतु ते जर बहुमतच्या जीवावर जर उड्या मारत असतील तर त्याच्यावर उपाय दुसरा आहे, तो म्हणजे जे आपण निवडून दिलेले खासदार आहेत त्या खासदारांना पकडा, त्या खासदारांकडे तुम्ही जा, त्यांना जाऊन त्यांच्याजवळ बसा, त्यांना प्रश्न विचारा, त्यांच्याजवळ जाऊन प्रश्न मांडा आणि त्यांना सांगा की संसदेमध्ये हे आमचे मुद्दे आहेत, हे तुम्ही मांडा, नसेल तर तुमचा जो काही सरकारचा जो काही पाठिंबा आहे तो तुम्ही काढून घ्या. मग सरकार जेव्हा अल्पमतात येईल ना तेव्हा प्रत्येक गोष्टीला वाचा फुटेल किंवा तिथं मग मात्र सरकार हालचाल केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपले जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यापर्यंत पोचा, त्यांना त्यांना तुम्ही जाऊन संपर्क करा आणि त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्यावर दबाव आणा. मग बघा ही व्यवस्था हलल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून बघूया पुढे काय होतंय. आपलं लक्ष असणारच आहे. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या मुद्द्यासह. Thank you, धन्यवाद.